तर शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा खूप दिवसानंतर kokan_siddhyaच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट Mumbai मधून स्वागत आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण Mumbai ला आलो आहे, म्हणजेच की दोन दिवस झाले Mumbai ला आलो आहे आणि Mumbai ला आलो आहे आणि आज barsa आहे, म्हणजेच की मामाला मुलगा आला आहे आणि त्याच्याकडे barsa आहे मुलग्याचा आज जोगेश्वरीला. तर तिकडे जाणार आहे. म्हणजे आता जातो आपण मार्केटला फुलं आणायला, त्याला फुलं लागतील, फुलांनी काय ना काय पाहिजे सामान, तर आजी घेऊन जाणार आहे बघा. तर आपण जातो आता दादर मार्केटला, मग तिथून फुलं घेऊन परत रिटर्न घरी येणार आणि रिटर्न घरून परत जोगेश्वरीला जाणार. तर जाऊया दादर मार्केटला डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण आता झालो आहे रेडी, म्हणजे दादरला जाऊन येतोय, असंच जाणार तिकडे जोगेश्वरीला. आणि आपले ड्रेसिंग म्हणजे कपडे आज वेगळे आहेत, ते कपडे बिपडे घेऊन जाणार तिकडे, नंतर तिकडे घालणार. आणि तुम्हाला मी सांगायचं म्हणजे ते आमचं रिलेशन काय, मामाच लागतो तो, आणि एका साईडून मी मुलाचा मामा लागतोय, कारण का मामाची बायको ही माझी बहीण लागते नात्यात, असं आहे. आणि मामा माझ्या मम्मीचा भाऊ लागतो. तर असं आमचं नातं आहे. तर मी मुलग्याचा मामा लागतो आणि मुलग्याचा पप्पा माझा मामा लागतो. तर जाऊया, नंतर तुम्हाला सर्व आमची फॅमिली भेटेल, सर्व गावातली मंडळी इकडे Mumbai लाच आहेत, जे तुम्हाला गणपती दिसतात ते दाखवेन तुम्हाला हॉलवरती गेल्यावर. हॉलवरती barsa ठेवला आहे, घरात जागा छोटी कमी आहे म्हणून हॉलवरती barsa ठेवला आहे. तर बारशावरती गेलो भेटू आपण सर्वजण एकत्र, दाखवेल सर्व माझी फॅमिली. चला आता जाऊया दादरला फुलं घ्यायला मार्केटला. तर मित्रांनो, आपण फायनली दादर मार्केटला पोहोचलोय आणि हे बघा इथे गुलाबं बिलाबं घेतली, इथे फुल मार्केट आहे. तर मित्रांनो, सर्व फुलं आणि ते बाळ औषधं बिषधं घेऊन झाले आहेत. तर आता जातोय घरी आणि इकडे गर्दी बघा, सर्व माणसांची गडबड चालू आहे कामाला जायची. आणि पाऊस पण आताच लागून गेला जोरात. मी आल्यापासून 2 दिवस काय पाऊसच नव्हता. आता जाऊया डायरेक्ट दादर स्टेशनला, इथेच आहे जवळ, आणि तिथून घरी डायरेक्ट माहीमला. चला आता आहे दादर स्टेशनला, आता ट्रेन येईल, गर्दी बघा. आता इथून डायरेक्ट माहीमला जाणार, आता माहीमलाच भेटूया डायरेक्ट. तर मित्रांनो, फायनली माहीम स्टेशनला पोचलोय आणि इथं घरी जाऊया. घर काय जवळच आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. आता इकडून ब्रिज क्रॉस केला की घरी पोचलो. चला डायरेक्ट घरी भेटूया. तर आता घरी भेटूया डायरेक्ट, जाऊया म्हणजे इथून निघूया परत घरून जाऊन नाश्ता करायचा, कपडे घ्यायचे, तर तिथून जोगेश्वरीला निघणार परत.
मित्रांनो चला, बॅग बिग घेतले, सर्व सामान घेतलंय, जाऊया आता जोगेश्वरीला. आपण आलोय जोगेश्वरीला. बघा आजी आहेत इकडे, ताई आहे, ताई बाबू दाखवाय नंतर दाखवूया. एकाची आई आले. हा, तर भेटूया नंतर हॉलवरती डायरेक्ट जाताना. तर मित्रांनो हे बघा, आम्ही झालोय आता तयार. आपला सुजल भाऊ आले आहेत वसईवरतून, आपले कुणाचे, हा बाळाचे भाऊ, भाऊ ना, काका, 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 अरे काका लागणार. मी कोण मामा, एका साईडला मामा, एका साईडला भाऊ. आणि आपण एका नाव घेतलं याचं तर तुम्हाला समजेल बारशाचं, म्हणजे जेव्हा साजरा करते म्हणजे नाव ओपन होईल तेव्हा. आणि तुम्हाला आमच्या ह्याचे पप्पा दाखवतो, कुठे आहेत पप्पा, आणि कपडे चेंज करतायत. तर मित्रांनो सर्व निघाले आहेत. बघा तुझे भाई आहे, संकेत भाऊ आहे, संकेत भाई. आणि आपल्या बाळाच्या पप्पांना दाखवायला नाही भेटत, ते खूप गडबडीत आहेत, सर्वच गडबडीत आहेत. तर डायरेक्ट हॉलवरती जाऊन सर्व दाखवेन तुम्हाला. आणि आबा आपला विकू भाऊ आला, विकू भाऊ आणि ऋषभ भाऊ. तर चला मित्रांनो डायरेक्ट हॉलवरती भेटू. तर मित्रांनो चला आता नेम सेरेमनी पण होईल थोड्या वेळात, जाऊया लगेच आपण आतमध्ये. आणि आपले सर्व आलेत गावातले. आपला आदू बघा, आदू आता मुंबईकर झाला आहे सध्या. तर जाऊया आता आतमध्ये, सर्वांची ओळख करून देतो तुम्हाला. आणि नेम सेरेमनी पण आता लगेच चालू होईल थोड्या वेळातच, जाऊया चला. हा एकदम भारी वाटते रे कंपनी बाहेर. घाबरली, सरप्राईज झाली, सरप्राईज झाली. तर मित्रांनो आता आपल्या न्यू बेबीचं नाम नेम सेरेमनी. रुद्र. तर मित्रांनो बेबी शॉवर करून झालं आहे बघा, सर्व आता फोटोशूटला चालू आहे. आणि इकडं जेवण वाढायला चालू आहे. आणि आपली बहिणाबाई बसले आहेत. इकडं आपला पारस भाऊ आला आहे Mumbai तला, आपला सबस्क्रायबर फॅमिली मेंबर, काकी ताई, इकडे आजी आहे रुद्राची, ही मम्मी रुद्राची, ही एक आजी, ही कोण, हे तू कोण लागणार? मावशी. मावशी हे मावशी, एक बहीण, एक छोटी बहीण, हे परतची आई, इकडे मामा बसला खायला, हे मोठी बहीण, मोठी ताई, आणि इकडे आजी आहेत, ही एक आजी, इकडे वहिनी आहेत, इकडे आजोबा, आणि भरपूर आहेत सर्व तिकडे बसले आहेत भाऊ आणि आजोबाने आहेत, आजी आहेत, सर्व आजी आणि आजोबाच. आणि इकडे भाऊजी आले. हा आणि बघा, हाय गाय, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि काय शेअर करा. आणि बाकी सर्व इकडे जेवायला चालू आहे, जेवण चालू आहे. अर्धे मंडळी गेलेत जेवून घेऊन. तर मित्रांनो, तर आता आपण जेवायचं बाकी राहिलेत, आपण जेवलो की घरी गेलो मग मग सर्व संपलं, लास्टचा ब्लॉग एंड करू. हे बघा इकडे फक्त photo shoot चालू आहे अजून. हा बघा, हा पारस, इकडे सुजल भाई, शुभम भाई, इकडे काका आहेत, इकडे आपल्या रुद्राचे पप्पा आहेत, ते बघा खात आहेत, जेवायला घेत आहेत. इकडे पांड्याचे बसले आहे, मामी आहे. चला भेटू नंतर जेवताना भेटू. तर मित्रांनो हे बघ इकडची अर्धी मंडळी, ही स्वातीताई म्हणजे माझी मावशी आणि आजोबा, हे आजी लागते, हा एक मामा, हा मामा आपले मॅनेजमेंट डिरेक्टर आहेत, यूट्यूबचे मॅनेजमेंट डिरेक्टर शुभम गोसावी, आपलं Mumbai चॅनल हँडल करतात. आणि बघा आजी इथं आहेत, आजी आणि बाकीची सर्व मंडळी तिकडे आहेत, बसले आहेत, अजून जेवायची बाकी आहेत सर्वजण. आणि हा बघ एक मामा आले अजून दोन हे. आणि आता आपल्या रुद्राला पाळण्यात ठेवलंय, रुद्राला तर पाळण्यात ठेवलंय. आणि हे बघा फोटो काढायला आले दोघं आता. घ्यायला आता या जेवण खाऊन घेऊया आता. डबल टाटा आहे, ठीक आहे. जेवण घेऊया, नंतर भेटू आता डायरेक्ट आपण. मित्रांनो या जेवण घेतलंय, जेवायला या. हे बघा सर्वजण जेवायला बसलेत. मग आपला अतुल भाई, अतुल भाई जेवायला बसला आणि इकडं येत आहेत, लाईनीमध्ये उभे राहिले आहेत. आणि अजून बघा अजून सुरुवात पण केलं नाही. तर तुरेवाले शाहीर प्रकाश गोसावी हे आपले इथे उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या यूट्यूब फॅमिलीतर्फे त्यांचे स्वागत आहे. आणि हे बघा इकडं सचिन गोसावी बसलेत जेवायला. आणि हे बघा आपल्या रुद्राचे पप्पा सगळ्यांना विचारतात जेवलायत काय. आणि तिकडे काय त्यांचं अजून photo shoot होत नाही. आपला मामा बघा अजून जेवायला उठत नाही अजून जेवलं. आणि आपले भाऊजी बघतायत, सगळं मॅनेजमेंट चालू आहे, चालू आहे बघण्याचं, सर्वांना सर्वाय करतायत जेवण. चला आपण पण जेवण घेऊया, नंतर भेटूया.
तर मित्रांनो, झालं, सर्व निघाले, सर्व जेवण जेवण झालं आणि आपला बघा हा नितू मामा आला इथे भेटा. तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि ब्लॉग आवडला लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.